Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa 24 News. दलितांवरील अन्याय कदापी खपवून घेतले जाणार नाहीत. बाळासाहेब उजगरे यांच्या कुटुंबियांना संपविण्याचाच मनुवाद्यांचा कट होता. कलम 307 व 354 विनयभंगाचाही गुन्हा दाखल झाला पाहिजे, दीपकभाई केदार यांची मागणी. प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. कोथिंबीरवाडी धारूर जिल्हा बीड येथील दलित कुटुंब बाळासाहेब उजगरे व त्यांच्या पत्नी व मुलांना जातीवाद्यांनी घरात घुसून प्राणघातक हल्ला केला. तो हल्ला एवढा भयानक होता की उजगरे कुटुंबियांना संपवायचेच या उद्देशाने लाठ्या काठ्यांनी मारहाण केली व मारहाण करतेवेळी यांना सोडायचे नाही असे बोलले जात होते. आक्रोश, किंकाळ्या व लाठ्या काठ्यांनी मारहाण करतानाच व्हिडिओ व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये स्पष्ट आरोपी दिसत आहेत तरी देखील पोलीस यांना का अटक करत नाही असा प्रश्न दीपक केदार यांनी उपस्थित केला. दलित महिलेला 2-3 वेळा खाली पाडले, त्यामुळे विनयभंगाचाही गुन्हा दाखल झाला पाहिजे. यापुढे महाराष्ट्रात दलितांवरील अन्याय अत्याचार कदापि सहन केले जाणार नाहीत. तात्काळ आरोपींना अटक करावी व कलमामध्ये वाढ करावी, अन्यथा महाराष्ट्रभर आंदोलन उभे करू असा इशारा ऑल इंडिया पॅन्थर सेना संस्थापक अध्यक्ष दीपकभाई केदार यांनी दिला आहे.
हादरून टाकणारी एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली. कोथंबीरवाडी धारूर जिल्हा बीड या ठिकाणी बौद्ध कुटुंबावरती अमानुषपणे जीवघेणा हल्ला करण्यात आला. हा हल्ला साधा सुद्धा नव्हता, तर हा हल्ला खैरलांजीच्या धर्तीवरील हल्ला होता. शेतामध्ये गाठून 9 ते 10 जणांनी जबर लाट्या काट्यांनी हा हल्ला केला आणि हा हल्ला करत असताना यांना जीवच मारायचंय असं स्टेटमेंट सुद्धा त्या व्हिडिओमध्ये व्हायरल होताना आम्हाला दिसतंय. एवढी मस्ती कशाची आहे? कायद्याची भीती राहिली का नाही हा प्रश्न सुद्धा आमच्या पुढे आता उपस्थित राहिला. या शेतात राहत असलेला बाळासाहेब उजगरे, त्यांची पत्नी, एक लहान मुलगा, या तिघांवरती अमानुषपणे त्या ठिकाणी हल्ला झाला. ते रक्तबंबाळ अवस्थेमध्ये, त्यांच्या शरीरावरती अनेक जखमा आहेत आणि अंबाजोगाईच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सध्या ते ऍडमिट आहेत. मी आता त्यांची भेट घेतली. 2 दिवस झालेत, व्हिडिओ क्लिप व्हायरल आहे. व्हिडिओ क्लिपमध्ये आरोपी दिसत आहेत, परंतु आरोपी अद्याप अटक झालेले नाही. कारण ते वेगळ्या जातीचे आहेत म्हणून अटक होत नाहीत का? कोणत्या राजकीय नेत्याचा याच्यामध्ये त्यांच्यावरती दबाव आहे? पोलीस यंत्रणा हातावरती हात मांडून का बसलेली आहे? हा गंभीर प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. या क्लिपमध्ये सरळ सरळ दिसतंय की बाळासाहेब उजगरेंची पत्नी जी आहे तिला धरू धरू फेकण्यात आलेलं, शिवी देण्यात आलेली,
सर, सोनं सुद्धा काढून घेतलं माझं काय दिलं.
त्याच्यामध्ये लहान मुलाला मारहाण झाली, बाळासाहेब उजगरेंना जखमी करण्यात आलं. ऑल इंडिया पॅन्थर सेनेने मागणी केली की यामध्ये अॅट्रॉसिटी ऍक्टच्या गंभीर कलमांतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे, 307 सारखा गंभीर गुन्हा याच्यामध्ये दाखल झाला पाहिजे आणि या दलित महिलेला उचलू उचलू फेकल्यामुळे आणि शिवीगाळ केल्यामुळे विनयभंगाचा 354 कलम सुद्धा याच्यामध्ये ऍड झालं पाहिजे. परंतु जाणीवपूर्वक यामध्ये कलम वाढवले जात नाहीत. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा इशारा, बीड जिल्ह्यात एका पाठोपाठ एक वाढत असलेल्या दलित अत्याचाराच्या घटना या महाराष्ट्राला काळिंबा फासणाऱ्या घटना आहेत. बीडमध्ये सुद्धा मातंग मुलीवरती 8-10 दिवसापूर्वी हल्ला झालाय, ती सुद्धा जखमी अवस्थेमध्ये आता सध्या ऍडमिट आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.